पारनेर तालुक्यातील मौजे ढवळपुरी येथील गट नंबर 311 व गट नंबर 184 या दंडात्मक रकमेचा दिनांक 1 जुलै 2025 रोजी आदेश होऊन महाराष्ट्र जमीन अधिनियम 1966चे कलम 176 व 182 नुसार कारवाई होण्यास विलंब होत असल्याने जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर समोर दिनांक 21 जुलै 2025 रोजीपासून बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे. तहसील कार्यालय पारनेर यांच्या आदेशानुसार मौजे ढवळपुरी येथील गट नंबर 311 मध्ये राजेंद्र शेवंते व गट नंबर 184 मध्ये भागाजी चौधरी यांनी के के रेंज हद्दीतून मोठ्या प्रमाणात अवैध मुरुम उत्खनन करून गट नंबर 311 व 184 मध्ये भर टाकण्यात आली असल्याने त्यांच्यावर महसूल अधिनियम 1966 मधील कलम 48(7) महाराष्ट्र जमीन संहिता अध्यादेश दिनांक 12 जून 2015 जानेवारी 2018 मधील तरतुदीनुसार 69 लाख व 3,45,000 भागाजी चौधरी यांना दंडात्मक आकारण्यात आला. त्यानुसार वसूल करण्यात यावे यासाठी वेळोवेळी पत्रव्यवहार करून तहसील कार्यालय पारनेर यांनी आदेश काढण्यात आला होता व त्या आदेशानुसार रक्कम गट नंबर 311 व 184 आकारण्याबाबत महाराष्ट्र जमीन अधिनियम 166चे कलम 176 व कलम 182 नुसार स्थावर मालमत्ता जप्त करून वसूल करण्यात यावी असेही आदेश करण्यात आला होता. ही रक्कम 7 दिवसात दंडात्मक रक्कम महसूल जमा करण्यात यावे यासाठी सुद्धा जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे कळविले होते. अहमदनगर तहसील कार्यालयाअंतर्गत निंबळक बाह्यवळण रस्ता गट नंबर 217 1-6 मध्ये अतिशय कमी प्रमाणाची रॉयल्टी काढून मोठ्या प्रमाणात मुरुम इतर ठिकाणी उत्खनन करून भर टाकल्याने महसूल अधिनियमानुसार दंडात्मक कारवाई करण्यात यावी यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. अनेक वेळा पत्रव्यवहार करून अहिल्यानगर तहसील कार्यालयाअंतर्गत निंबळक येथील तलाठी व मंडळ अधिकारी जायभाय यांच्याशी संगनमत करून अतिशय थोड्या प्रमाणात रॉयल्टी भरून मोठ्या प्रमाणात दुसऱ्या विभागातून मुरुम उत्खनन करून पेट्रोल पंपावर भर टाकण्यात आली असताना स्वतंत्र रजिस्टर ठेवून वरिष्ठ कार्यालयास कळवणे गरजेचे होते. परंतु खात्यास अधिकारी हितासाठी थोड्या प्रमाणात रॉयल्टी काढण्यात आली. फक्त 2940 ब्रासची परवानगी काढण्यात आली. प्रत्यक्ष अहिल्यानगर कार्यालयाकडून करण्यात यावा व त्यानुसार महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मधील कलम 48(7), महाराष्ट्रीय जमीन 7 महसूल सुधारणा नियम 48(8 नुसार कारवाई करण्यात यावी. जर रॉयल्टी काढली तर त्यांनी तहसील कार्यालयास वाहनाने जीपीएस रजिस्टर नोंदणी तपासण्यात यावी. या सर्व मागणीसाठी जिल्हाधिकारी येथे 21 जुलै रोजी बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे, असा इशारा अन्याय निवारण सेवा समितीचे अध्यक्ष अरुण रोडे यांनी दिला आहे.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राजाभाऊ सेठ यांच्या प्रेरणेने पारनेर तालुक्यातील मौजे ढवळपुरी येथील गट क्रमांक 311 व गट नंबर 184 यामध्ये महाराष्ट्र महसूल अधिनियम 1966मधील कलम 48(7) व 48(8नुसार गट नंबर 314वर 69 लाख रुपये व गट क्रमांक 184मध्ये 3,45,000 रुपये या नियमानुसार बेकायदेशीर अवैध मुरुम उत्खनन करून भर टाकल्याने दंड करण्यात आला होता. त्याबाबत तो वसूल करण्याबाबत वेळोवेळी पत्रव्यवहार करून, वेळोवेळी उपोषणं करून त्याची तहसील कार्यालयाने दखल घेत दिनांक 1/7/2025 रोजी आदेश करण्यात आला व त्या आदेशाच्या महसूल अधिनियमानुसार अधिनियम 1966चे कलम 176, 182नुसार स्तरावर जंगम मालमत्ता जप्त करून वसूल करण्याबाबतची कारवाई त्या नियमानुसार करण्याबाबत त्यांनी आदेश केला होता. परंतु तो आदेश झाला 1/7 रोजी आणि या आदेशाच्या नियमानुसार 7 दिवसाच्या आतमध्ये ती रक्कम भरणा करायची होती. परंतु संबंधित तहसील कार्यालयाने संबंधित व्यक्तीकडून ती रक्कम जमा करण्यात आलेली नाही. त्यामुळं त्यांना कलम 176 व 182नुसार ती पुढील कारवाई करावी यासाठी अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने दिनांक 21/7 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे उपोषणास बसण्यात येईल. त्याचबरोबर अहिल्यानगर तहसील कार्यालयाअंतर्गत असणारं निंबळक बाह्यवळण गट नंबर 217 1/6मध्ये विजयकुमार पाठक यांनी स्वतःच्या पेट्रोल पंपाच्या कामासाठी त्यावेळेस असणारे तत्कालीन तलाठी व मंडलाधिकारी यांच्याशी संगनमत करून अतिशय थोड्या प्रमाणामध्ये रॉयल्टी काढण्यात आली. जवळजवळ ती रॉयल्टी कमी प्राची दाखवून त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इतरत्र ठिकाणी उत्खनन करून तिथे मुरमाची भर टाकली. त्याबाबतही तहसील कार्यालय जाणीवपूर्वक दिरंगाई करून त्या विजयकुमार पाठक यांच्याशी संगनमत करून त्याला पाठीशी घालण्याचा आणि सहकाराचा जो महसूल आहे तो बुडवण्यास मदत करत आहे. त्यामुळं अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने 21 तारखेला उपोषण जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात येणार आहे. तोपर्यंत मीडिया माध्यमातून मी मीडिया प्रशासनाला विनंती करतो की तात्काळ या तक्रारीची दखल घेऊन शासनाचा महसूल वसूल करण्यात यावा, जेणेकरून शासना म्हणजे जे असणारे अधिकारी त्यांना पगार तरी करण्यात येतील. पण जाणीवपूर्वक शासनाला रॉयल्टी न जाता हे जाणीवपूर्वक स्वतःची रॉयल्टी स्वतःच्या घशामध्ये घालण्याचा प्रकार या अहिल्यानगर जिल्ह्याच्या अंतर्गत अनेक ठिकाणी चालू आहे. त्याबाबत वेळोवेळी मी तक्रारी करून पाठपुरावा करत आहे. धन्यवाद.